श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला आपल्या दुःखावर काही उपाय नाही का, त्यावेळेला महर्षी सुमेधा हे सुरथ राजाला जगदंबेच्या उपासनेची महती सांगत होते. त्यावेळेला राजांनी हात जोडले आणि हा सुरथ राजा सुमेधा मुनींना म्हणायला लागला, भगवन ब्रूहि मे सम्यक तस्या आराधने विधिं पूजा विधींच मंत्रांश्च तथा होमं विधिं वद. राजांनी हात जोडले, महाराज, आपण मला त्या जगदंबेची महती सांगताय, मला त्या देवीच्या आराधनेचा संपूर्ण विधी, पूजाविधी, होमाचा विधी आणि मंत्र हे सगळं मला सांगा, मला ऐकायची इच्छा आहे. महर्षी व्यास म्हणाले, राजा, त्यावेळेला सुमेधा मुनी म्हणाले, राजा, शृणु राजन प्रवक्ष्यामि तस्याः पूजा विधिं शुभं कामदं मोक्षदं नृणां ज्ञानदं दुःखनाशनम. राजा ऐक, मी त्या जगदंबेच्या पूजनाचा विधी तुला सांगतो, ज्यामुळे कामनापूर्ती, मोक्षप्राप्ती आणि ज्ञानलाभ होतो, दुःखांचा नाश होतो. हे बघ, सगळ्यात पहिल्यांदी विधीपूर्वक स्नान करावं, शुभ्र वस्त्र नेसावं. स्नानसंध्येनंतर भगवतीच्या आराधनेची जागा अगदी गाईच्या शेणाने स्वच्छ सारवून घ्यावी. त्यानंतर चांगल्या आसनावर बसावं. 3 वेळा आचमन करून पूजा सामग्री तयार ठेवावी. प्राणायाम करावा. भूतशुद्धीपासून सुरुवात करून मातृकान्यास करावे. देशकालाचा संकल्प करावा. प्राणप्रतिष्ठापूर्वक अस्त्रमंत्रांसह साहित्यावर पाण्याने प्रोक्षण करावे. मग आपल्या देहन्यास करावे.
शुभ अशा तांब्याच्या ताम्हणामध्ये पांढऱ्या चंदन आणि अष्टगंध यांनी 6 कोणांचे देवी यंत्र काढावे. त्याभोवती 8 पाकळ्यांचे कमळ काढावे. प्रत्येक पाकळीवर नवार्णव मंत्राचे एक एक अक्षर लिहावे. नववे अक्षर मध्यभागी लिहावे. त्यानंतर वेदांनुसार यज्ञ प्रतिष्ठा करावी. जर यंत्राची माहिती नसेल तर मग भक्तिपूर्वक भगवतीची धातूची मूर्ती घ्यावी. तांत्रिक विधीपूर्वक आचरण करावं. तांत्रिक विधी येत नसेल तर वैदिक विधीपूर्वक जगदंबेचं अर्चन करावं. त्यानंतर एकाग्र चित्ताने जगदंबेचं ध्यान करावं आणि नवार्णव मंत्राचा जप करावा. जेवढ्या संख्येचा जप असेल त्याच्या दशांश संख्येने होम करावा. शेवटी विसर्जन करावं. अशाच तऱ्हेने नवरात्र व्रत करावं. हे नवरात्र व्रत करत असताना अश्विने च तथा चैत्रे शुक्ले पक्षे नराधिप नवरात्रोपवासो वै कर्तव्यः शुभमिच्छथा. राजा, अश्विन आणि चैत्र या दोन्ही महिन्यातील शुद्ध पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत येणारे नवरात्र हे कल्याण इच्छिणाऱ्या पुरुषाने उपवास करून करावे. साखर, तूप, मध यांच्या खिरीने मंत्रयुक्त होम करावा किंवा बेलाच्या पानांनी, तांबड्या कन्हेरीच्या फुलांनी किंवा तीळ आणि साखरेच्या आहुत्या देऊन होम करावा. याशिवाय अष्टम्यांच चतुर्दशां नवम्यांच विशेषतः कर्तव्यं पूजनं देव्या ब्राह्मणानांच भोजनम. जगदंबे प्रीत्यर्थ अष्टमी, नवमी, चतुर्दशी या तिथींना मुद्दाम देवी पूजन करून यथाशक्ती ब्राह्मण भोजन करावं. याप्रमाणे विधियुक्त जर जगदंबेची पूजा झाली, होम हवनादी पूजन करता आलं तर निर्धनो धनमाप्नोति रोगी रोगात प्रमुच्यते अपुत्रो लभते पुत्रांशुभांश्च वशवर्तिनः. हे बघ राजा, दारिद्री दारिद्र्यापासून मुक्त होतो, रोगी रोगापासून मुक्त होतो, निपुत्रिकाला पुत्र होतात आणि सर्व लोक आपले वश होतात. राज्य गमावलेल्या राजाला पुन्हा राज्य मिळतं, तो सार्वभौम होतो. महामायेची कृपा अशी असते की शत्रूंनी घेरलेल्या मनुष्याला, सर्व वैर्यांना त्याच्यापासून भयमुक्त करते. विद्यार्थ्यांनी इंद्रिय आवरून पूजन केले तर कल्याणकारी विद्या त्यांना प्राप्त होते, यात अजिबात शंका नाही. विद्यार्थी पूजनम यस्तु करोति नियतेंद्रियः अनवद्यां शुभां विद्यां विन्दते नात्र संशयः. राजा, ब्राह्मण असो, वैश्य असो, क्षुद्र असो, क्षत्रिय असो, कोणी का असेना, भक्तिभावाने जगद्धात्रीचे जो पूजन करतो त्याचे भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. स्त्री आणि पुरुष यांपैकी कोणीही भक्तिपूर्वक नवरात्रीचे व्रत करील तर जे त्याला हवेत ते निश्चित प्राप्त होईल. अश्विन महिन्यातल्या शुद्ध पक्षात मनापासून जर नवरात्र व्रत केले तर कोणतीही कामना पूर्ण होते. राजा, आता मी तुला नवरात्रीच्या व्रताचा विधी सांगतो, तो ऐक. तोही कसा असला पाहिजे. राजा, विधिवन्मंडलं कृत्वा पूजास्थानं प्रकल्पयेत् कलशं स्थापयेत् तत्र वेदमंत्रविधानतः. शास्त्रोक्त विधिपूर्वक मंडल करून त्याचं पूजन करावं. वेदमंत्रांच्या साह्याने एका कलशाची स्थापना करावी. मग एक देवी यंत्र त्या कलशावर ठेवावं. चांगल्यापैकी यवधान्य कलशाभोवती पसरवावं. चौरंगाच्या चारी बाजूंनी वर फुलांच्या माळांनी सजावट करावी. त्या चंडिकेच्या निवासस्थानी उत्तम प्रकारचा धूप जळत ठेवावा, दिवा लावावा. तिन्ही त्रिकाळ आपल्या शक्तीनुसार जगदंबेची पंचोपचार, राजोपचार, षोडशोपचार जी जी शक्य होईल त्या त्या उपचारांनी पूजा करावी. याच्यात अजिबात कंजूषपणा करू नये. धूप, दीप, फुलं, फळं, नैवेद्यासहित यथासांग पूजन करावं. गायन, वादन, नृत्य आदी या सगळ्या प्रकारांनी जगदंबेचं मनोरंजन होईल याप्रमाणे आपण तो विधी करावा. विधीनुसार कन्यांचं पूजन करावं. सुगंधित द्रव्य, अलंकार, वस्त्र, नैवेद्य, नाना प्रकारची सुवासिक द्रव्य, फुलांचे हार आदी या सगळ्या उपचारांनी कन्यापूजन करावं. असे पूजन करून अष्टमी नवमी तिथीला होमासहित यथाशक्ती ब्राह्मण भोजन करून दशमीला पारण करावा. ब्राह्मणांना दान द्यावेत. अशा तऱ्हेने जो पुरुष, जी स्त्री, एवं यः कुरुते भक्त्या नवरात्रव्रतं नरः नारी वा सधवा भक्त्या विधवा वा पतिव्रता. कुणी का असेना, पुरुष असो, स्त्री असो, सौभाग्यवती असो, अगर विगत धवा असो, हे व्रत करील तर निश्चितच त्यांच्या मनकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. भूलोकी सर्व प्रकारचे सुख मनसोक्त भोगून देहानंतर उत्तम गती प्राप्त होईल. आणि जरी पुन्हा जन्म घ्यावा लागला तरी तो उत्तम कुळातच जन्माला येईल. तो सदाचारी होईल. जन्मताच त्याचे ठिकाणी जगदंबेविषयी अनन्य भक्ती असेल. राजा, असा हा नवरात्र व्रताचा संपूर्ण विधी. नवरात्र व्रतम प्रोक्तम व्रतानामुत्तमं व्रतम आराधनं शिवायास्तु सर्वसौख्यकरं परम. आनेन विधिना राजन समाराधय चंडिकां. हे बघ, जित्वा रिपुनस्खलितं राज्यं प्राप्स्यस्यनुत्तमम्. मी तुला सांगितलं उत्तम व्रतांमध्ये उत्तम असं व्रत आज तू श्रवण केलंस. हे बघ, यथाशक्ती यथामती यथाभक्तीने जर खरंच जगदंबेची अशी आराधना केली ना तर नक्कीच मनःकामना पूर्ण होतीलच. राजा, हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आहे. यामुळेच महामाया शिवेच्या प्रसादाने परमसुख प्राप्त होतं. आणि जर तू या विधीनुसार चंडिका देवीचे मनःपूर्वक आराधना करशील तर तिच्या कृपेने सर्व शत्रूंचा तुझा नाश होईल, निष्कंटक राज्य तुला प्राप्त होईल, पुन्हा तुझे कुटुंबीय याची तेही याची डोळा सुखाने नांदतील हे निश्चित आहे. आणि हे वैश्या, जी केवळ संकल्पाने निर्मिती पालन आणि संहार करते ना, तिची पूजा तू कर, म्हणजे त्या योगाने तुझ्याही इच्छा पूर्ण होतील. घरी परत जाशील तेव्हा तुझे कुटुंबीय आणि परिवार निश्चितच तुला मान देतील आणि पुन्हा मृत्यूनंतर पवित्र अशा जगदंबेच्या लोकी जाऊन राहशील याची खात्री बाळग. कारण जे भगवतीची आराधना करतात ना, निश्चित त्यांच्या सगळ्या कामना पूर्ण होतात. आणि जे भगवतीची आराधना करत नाही ना, त्यांच्या नशिबात मात्र नरकवास असतोच असतो आणि जिवंतपणे सुद्धा अनेक रोगांनी जर्जर होऊन हालापेष्टा त्यांना भोगाव्या लागतात. त्यांचे वैरी त्यांना छळतात, अविवाहित अगर विधूर होतात, निपुत्रक सदा वखवखलेले तसे बुद्धिभ्रष्ट होतात. म्हणून राजा, बेलपत्र, कन्हेरी, शेवंती, चाफा अशासारख्या फुलांनी जे नित्य जगदंबेची पूजा करतात ते स्वतः अत्यंत विलासी जीवन उपभोगतात. ते पुण्यवंत शक्तिभक्ती परायण होतात. ज्यांनी निगमाशास्त्राच्या विधीनुसार मंत्रसहित पूजन केले ते भगवतीच्या कृपेने धनवैभव संपन्न आणि समाजमान्य होतात. त्यांना जनतेचा गौरव प्राप्त होतो. तेच राजेपद किंवा जनतेचे नेतेपद भूषवतात. एवढं बोलून सुमेधामुनी थांबले. पुढे राजांनी आणि त्या वैश्याने यांनी सांगितलेल्या आराधनेनुसार जगदंबेची भक्ती कशी केली आणि कशी भगवतीची प्राप्ती करून घेतली ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.